आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे pusad येथील पूस नदीने आज महारुद्रावतार धारण केला आहे. यापूर्वी या नदीत समाधानकारक पाऊसही झाला नव्हता, मात्र सलग झालेल्या या जोरदार पावसामुळे नदीला अचानक पूर आला आहे. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे पूस नदीने हे महारुद्रावतार धारण केलाय. पूर पाण्याचा वेग इतका प्रचंड आहे की नदीच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वाढली असून अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेल्याच्या घटना देखील समोर येत आहेत. विशेष म्हणजे लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याजवळील छोटा पूल हा सध्या पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे, ज्यामुळे नागरिकांच्या हालचालींवरही मर्यादा आल्या आहेत. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नदी काठावरील गावांमध्ये सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी वेद न्यूज चॅनलला सबस्क्राईब व फॉलो अवश्य करा.